राहुरी शहराचं आराध्य दैवत मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आयोजित यात्रा उत्सवास तेरा एप्रिलपासून प्रारंभ होतोय. यावर्षी यात्रा कमिटीच्या वतीनं बुधवारी सोळा एप्रिल रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. विविध बक्षिसांचं देखील यामध्ये वाटप केलं जाणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटीचे प्रतीक रावसाहेब तनपुरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. यात्रा उत्सवाचा तालुक्यातील समस्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांनी केलंय. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहराचं आराध्य दैवत मार्तंड खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आयोजित यात्रा उत्सवास उद्या म्हणजे तेरा एप्रिलपासून प्रारंभ होतोय. यावर्षी यात्रा कमिटीच्या वतीनं बुधवारी सोळा एप्रिल रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. विविध बक्षिसांचे देखील वाटप इथे केलं जाणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटीचे प्रतीक रावसाहेब तनपुरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यात्रा उत्सवाचा तालुक्यातील समस्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांनी केलंय. राहुरी शहराचे ग्रामदैवत श्री खंडेराय महाराजांच्या यात्रा उत्सवास रविवारी तेरा एप्रिलपासून प्रारंभ होतोय. यात्रा उत्सव सतरा एप्रिलपर्यंत म्हणजे पाच दिवस चालणार आहे. या काळामध्ये विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यात्रा उत्सवाच्या निमित्तानं रविवारी तेरा एप्रिल रोजी पहाटे श्री खंडेरायांचा महाअभिषेक, सकाळी आठ वाजता कावड यात्रेची आणि खंडोबा काठीची मिरवणूक, संध्याकाळी चार वाजता बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर रात्री नऊ वाजता चाचा तनपुरे यांच्या घरापासनं भव्य छबिना मिरवणूक, त्यानंतर रात्री बारा वाजता शोभेची दारू उडवण्यात येणार आहे.
सोमवारी चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता लोककलावंतांच्या हजेऱ्या, दुपारी तीन वाजता बारागाव नांदूर रस्त्यावरील बिहानी मळा इथे भव्य निकाली कुस्त्या मैदान म्हणजे जंगी हंगामा होणार आहे. तसेच बुधवारी सोळा एप्रिल रोजी सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राहुरी स्टेशन रस्त्यावरील I T I कॉलेजच्या पाठीमागील शेती महामंडळाच्या क्षेत्रामध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे तेरा एप्रिल ते सतरा एप्रिल दरम्यान रहाट गाडगे कार्यक्रम होणार आहे आणि तालुक्यातील समस्त नागरिकांनी या यात्रा उत्सवाचा लाभ घ्यावा, तसेच यात्रा उत्सव शांततेमध्ये यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन श्री मार्तंड देव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे आणि यात्रा कमिटीनं केलं आहे.
श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट राहुरी खंडेराया यात्रा कमिटीच्या उत्सवानिमित्ताने दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस पासून खंडेराया यात्रा यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दिनांक तेरा तारखेला सकाळी पहाटे पाच वाजता खंडेराया म्हाळसा भानूचा अभिषेक अभिषेक झाल्यानंतर सकाळी आठ वाजता कावड्याची मिरवणूक भव्य. अनेक वर्षापासून ही कावड्याची मिरवणुकीची खूप मोठी राहुरी शहरामध्ये खूप मोठी प्रथा आहे. सातशे ते आठशे मुलं या कावडीच्या मिरवणुकीमध्ये असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कावडीची मिरवणूक झाल्यानंतर दुपारी पाच वाजता बारा गाड्याची या ठिकाणी बारा गाड्या वाढण्यात येणार आहेत. तसेच बारा गाड्या झाल्यानंतर संध्याकाळी नऊ वाजता छबिना छबिन्याची मिरवणूक असती. छबिना आल्यानंतर रात्री साडे अकरा वाजता शोभीचे दारूचा कार्यक्रम असतो. त्यानंतर दिनांक चौदा तारखेला वेळाकाळाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीच्या दिवशी चौदा तारखेला राहुरीचा हा भव्य कुस्तीचं मैदान या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने भरवण्यात आलेलं आहे. यात्रा कुस्तीच्या मैदानामध्ये अनेक ह्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी झालेले, उपमहाराष्ट्र केसरी, सुवर्ण पदक ज्यांनी ज्यांनी मिळवले ते पैलवान, ऑलिम्पिकमध्ये जे पैलवान ऑलिम्पिकमध्ये कुस्त्या केलेल्या आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपल्या राहुरीच्या हंगा कुस्त्याच्या मैदानासाठी येत असतात. अत्यंत गेल्या अनेक वर्षापासून या राहुरी तालुक्यामध्ये व नगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकदम मोठ्या प्रमाणाचा कुस्तीचं मैदान या ठिकाणी भरत आहे. कैलासवासी हिंदकेसरी युवराजांना, कैलासवासी बिराजदार हिंदकेसरी असे अनेक पैलवान, हिंदकेसरी कैलासवासी आमचे वस्ताद गुरु आंधळकर पैलवान, दादूमामा चौगुले, हिरामन बनकर, त्याचबरोबर गुलाब बर्डे महाराष्ट्र केसरी, विष्णू जोशीलकर, अनेक पैलवान या ठिकाणी आपल्या या राहुरीच्या मैदानासाठी येत आहेत. अत्यंत प्रकारचं चांगल्या प्रकारचं या ठिकाणी हे कुस्तीचं मैदान आम्ही भरवलेलं आहे. यावेळीची कुस्ती सुद्धा अनेक कुस्ती या ठिकाणी आपण पोस्टरवरती घेऊन कुस्तीचं मैदान या ठिकाणी प्राधान्य सुरुवात करणार सुरू होणार आहेत चौदा तारखेला. मी या निमित्ताने सर्व महाराष्ट्राच्या कुस्तीगिरी कुस्तीच्या मल्लांना आवाहन करतो, कारण की राहुरीच्या यात्रेमध्ये येऊन आमच्या कुस्तीच्या मैदानाची शोभा वाढीत आहेत, त्याबद्दल मी खरं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच गुरुवार आपलं बुधवार दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी खंडेराया केसरी या ठिकाणी भरवण्यात आलेली बैलगाडीची शर्यत, म्हणजे बैलगाडीची शर्यत म्हणजे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी आपण बैलगाडीची शर्यतीचे बक्षीस ठेवलेले आहेत. त्यासाठी अनेक ठिका अनेक बक्षिसांचं या ठिकाणी एकाहत्तर हजार रुपये, एकावन्न हजार रुपये, एक्केचाळीस हजार रुपये, एकतीस हजार रुपये, एकवीस हजार रुपये, अकरा हजार रुपये, सात हजार आणि पाच हजाराचं बक्षीस असं या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अनेक बैलगाडी मालकांनी या ठिकाणी आपण ऑनलाईन नोंदणी सुरू केलेली, नोंदणीची फी अकराशे रुपये, त्याप्रमाणे अनेक पाच पन्नास लोकांचे आजपर्यंत ऑनलाईन बुकिंग झालेली आहे. कमीत कमी या ठिकाणी अडीचशे ते तीनशे बैलगाडी या ठिकाणी शर्यतीमध्ये भाग घेणार आहेत आणि भाग घेत असताना त्याचे जवळजवळ सात ते आठ बैलगाड्या एका टायमाचा आपण राऊंड करणार आहेत. असे आपले पंचवीस ते तीस राऊंड होते आणि संपूर्ण विजेत्यांना आपण त्या ठिकाणी एक ढाल आणि त्यांचे जे बक्षीस ठेवलेले ते देण्यात येणार असे सात बक्षीस आहेत. जे राऊंडमध्ये जो विजय होईल त्या ठिकाणी त्या सुद्धा बैलगाडीवाल्याला आपण मालकाला या ठिकाणी एक खंडेराया या उत्सव कमिटीच्या वतीने एक चिन्ह देण्यात येणार आहे आपलं. त्या ठिकाणी अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी राहुरी तालुक्यामधून आम्हाला या ठिकाणी आतापर्यंत राहुरी शहरामधून अनेक व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, मजुरांनी, वकील, डॉक्टर, पत्रकार, इंजिनियर, संपूर्ण नागरिकांनी या ठिकाणी खूप मोठं मला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आज हे श्री खंडेराया ग्रामदैवत हे खूप मोठं या ठिकाणी कामाची काम चालू आहे. गेल्या मागच्या महिन्यामध्ये मी खासदार निधीतून मला सुजय विखे यांचे पंधरा लाख रुपये मिळवले होते, पण आपण सुद्धा या ठिकाणी लोकवर्गणीमधून त्या ठिकाणी सात ते आठ लाख रुपये त्याच्यामध्ये टाकले आणि एक एकवीस लाख रुपयाचं आपण या ठिकाणी या ठिकाणची बाजू आपण कॉन्क्रीट करून करून फरशी बसवलेली आहे. शोभीकरणाचं काम या ठिकाणी चांगल्या प्रकारचं चालू आहे. लोकांची भावना आहे, लोक या ठिकाणी मला देणगी देतात, त्या पद्धतीने माझी इच्छा आहे काम करण्याची, मी काम करीत आहेत. माझे सर्व यात्रा कमिटीचे सहकारी, ट्रस्टी सर्व सर्व यांची मला खूप या ठिकाणी मोलाचं सहकार्य आहे. आणि राहुरी शहरातले जेवढे जेवढे माझ्या यात्रा कमिटीमध्ये भाग घेतात त्यांचं खरं या ठिकाणी मनपूर्वक मी खरं ट्रस्टच्या वतीने आभार मानतो. कारण की गेल्या दोन दोन महिने यात्रा कमिटीची ही वर्गणी करतात आणि गावकरी सुद्धा संपूर्ण माझ्या संग फिरतात आणि व्यापारी सुद्धा मला खूप मोठं सहकार्य करतात. त्यामुळं हा उत्सव आपला खूप मोठा वाढत चाललेला आहे.
श्री मार्तंड देव देवस्थान ट्रस्ट संचलित श्री खंडेराय यात्रा उत्सव राहुरी तेरा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत हा यात्रा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मी राहुरी शहरातील तसेच राहुरी तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व वासियांना, भाविकांना आवाहन करतो की ह्या खंडेराय यात्रा उत्सवाचा सर्वांनी आनंदात ही यात्रा उत्सव आपण सर्वजण साजरी करूया. या यात्रेचा सर्वांनी लाभ घ्या. तसेच ह्या यात्रा उत्सवासाठी राहुरी पोलीस स्टेशन, राहुरी नगर परिषद तसेच राहुरी शहरातील सर्व पत्रकार बंधू तसेच राहुरी शहरातील सर्व व्यापारी वर्ग, गणेशोत्सव मंडळ, सामाजिक कार्यकर्ते यांचं सर्वांचं, राहुरी शहरातील व्यापारी असो, राहुरी शहरातील इंजिनियर असतील, सर्व डॉक्टर, सर्व वकील या सर्वांचं या यात्रा उत्सवासाठी योगदान असतं. ते सर्वजण या इथे देणगी देऊन हा उत्सव द्विगुणित करना करतात. मी त्या सर्वांचा आभार मानतो व आपण भाविकांची जी दर्शनाची जी सोय असती ती आपण त्यांना बॅरिकेड लावून व्यवस्थित एका लाईनमध्ये दर्शनाची सोय असती. त्याच्यानंतर कोणाचं काही जर मूल हरव हरवलं किंवा एखाद्याचं काही दागिने असतील, काही पर्स असेल, काहींचं वॅलेट असतं, हे हरवल्यानंतर त्यांनी त्यांची तक्रार करण्यासाठी आपण इथं एक कक्ष केलेला आहे. मंदिराजवळ एक कक्ष आहे. त्याच्यानंतर मंदिराची जी कमान आहे हायवे रोडला, तर तिथं एक पोलीस कक्ष असतो. तसेच आपला जो राहाड गाडगेचा कार्यक्रम आहे तो तेरा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत हा कार्यक्रम असतो. तर राहाड गाडगेच्या पाळण्यापाशी सुद्धा आपण एक पोलीस चौकी केलेली आहे. तसेच एक यात्रा कमिटीची चौकी असते. तिथं वारंवार आपले जे यात्रा कमिटीचे सदस्य असतात ते सूचना देत असतात. तरी राहुरी शहरातील व येणाऱ्या भाविकांना काही अडचण आली की त्यांनी तिथं आम्हाला जी यात्रा कमिटीची जी चौकी असते तिथे येऊन संपर्क साधायचा आणि आम्ही लगेच तिथून त्यांचं काय अडचण आलेली असेल ती आम्ही सर्वजण दूर करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.